नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. दत्तानाना, तुम्ही सासवडचे नगराध्यक्ष होता, तुम्हाला विधानसभेची शिवसेनेकडून ऑफर आली होती, तुमचं तिकीट फायनल झालं होतं, परंतु सासवड नगरपालिकेचा नगराध्यक्षपदाची निवडणूक जाहीर झाली तर नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सासवडमध्ये तुमच्या नावाची चर्चा होती, नेमकं काय घडलं?
आमदार प्रकाश देवळे यांच्याकडे मी त्यावेळेस होतो. आमदारकीचं तिकीट मला देत होते ते, परंतु ही गोष्ट फक्त प्रदीप जगताप सरांना आणि एक मोहन शेठ वांडेकर यांनाच माहिती होती. आणि त्या देवळे साहेब काय ऐकत नव्हते, म्हणले नाही आमदारकीला तुम्ही उभंच राहायला पाहिजे, काही करा तुम्ही. पण माझी काही ताकद नव्हती, कारण त्यावेळेस शिवसेनेची सत्ता होती.
त्यावेळेस शिवसेनेची सत्ता
मला म्हणले तुम्हाला काय करायचे, तुम्ही पैशाची काळजी करू नका आणि बाळासाहेब ठाकरेंची सभा मी तुम्हाला देतो, परंतु तुम्ही उभं राहायलाच पाहिजे. परंतु मी म्हणलं दादा जाधवराव आणि चंदूकाका समोर असल्यामुळं मी जरा थोडे नमतं घेतलं आणि मला तिकीट नको म्हणून त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही नगराध्यक्षपदाची इलेक्शन होते नंतर ओपनला. आता निवडणूक असल्यामुळं आम्ही हिंदू मुस्लिम दंगल झाली होती. हिंदू मुस्लिम दंगल झाल्यानंतर आम्ही अजितदादांच्याकडं बारामतीला गेलो होतो. आता पाच सहा गाड्या होत्या आमच्या गाडीत, मोहनशेठ वांडेकर, प्रदीप जगताप आणि एक विजय कोलते आणि मी, असं आम्ही चौघजण होतो. आता नगराध्यक्षाचा फॉर्मचा विषय निघाल्यानंतर विजय कोलते म्हणले की तुम्ही कुठनं उभं राहणार? म्हणलं मी शिवसेनेकडून उभा राहणार आहे. तर म्हणले शिवसेनेकडून नका उभं राहू, मी तुम्हाला राष्ट्रवादीकडून तिकीट देतो. राष्ट्रवादीकडून तिकीट देतो म्हणल्यानंतर सरांचा पण अंदाज चुकला आणि मोहन शेठचा पण अंदाज चुकला. ते मला म्हणले की आपल्याला राष्ट्रवादी परवडेल, तर म्हणलं चालेल, म्हणलं तुमच्या म्हणण्याने बघा. असं करून मी मग त्यांना होकार दिला. होकार दिल्यानंतर दुसऱ्याची आदल्या दिवशी रात्री दहा वाजता माझ्याकडून विजय कोलतेंनी पैसे बस भरून घेतले. नगराध्यक्षपदाचे म्हणले फॉर्मचे पैसे, उमेदवारी अर्जाचे, पक्षप्रवेश ते जे एक हजार रुपये द्या तुम्ही. मी हा रात्री दहा वाजता त्यांना हजार दिले आणि सकाळी त्यांनी जयसाहेबाचं आम नाही अगोदर त्यांनी आमचं नाव पेपरला जाहीर हे केले, प इच्छुक उमेदवारांची यादी जाहीर केली. आता इच्छुक उमेदवारांची यादी जाहीर केल्यानंतर इच्छुकांच्या यादीत माझं नाव टाकलं. इच्छुकांच्या यादीत माझं नाव टाकल्यानंतर देवळे साहेब नाराज झाले. देवळे साहेब नाराज झाल्यानंतर मला काय करा म्हणलं काय कळेनाच, परंतु यांचं म्हणणं होतं आपल्याला राष्ट्रवादी कडून सीट मिळायला आपलं सीट लागेल. आणि त्याच्यानंतर सीट लागेल म्हणल्यानंतर पण त्यांनी काय केलं, विजयरावने जयसाहेबाचं तिकीट जाहीर केलं. जयसाहेबाचं तिकीट जाहीर केल्यानंतर मला तर बरोबर हुलकावून दिलं, मी धड इकडं नाही आणि धड शिवसेना इकडं नाही, अशी माझी ही झाली, त्याच्यानंतर अवस्था झाली. त्याच्यानंतर मी म्हणलं नगराध्यक्ष जाऊ द्या, नगरसेवकाचं तर तिकीट द्या. विजय कोलतेनी नालायकांनी मला त्यावेळेससुद्धा नगरा नगरसेवकाचं पण तिकीट नाही दिलं. आणि त्याच्या आणखीन कळस म्हणजे मी माझा पाय फ्रॅक्चर झाला, मी दवाखान्यात असून मी इलेक्शनला भाव मारला होता. मी एकटा बा एका बाजूला होतो, चंदूकाका एका बाजूला, दादा दादाला एका बाजूला, शिवसेना एका बाजूला, मी अपक्ष उभं राहून तरीसुद्धा मला भरपूर लोकांनी मा साथ देऊन चांगली मतं दिली. आणि विशेष म्हणजे मी दवाखान्यात असताना हा विजय कोलते माझ्या वार्डात माझ्या विरोधात उभा रा प्रचार करत होता. हो, अक्षरशः विरोधात प्रचार करत होता. त्याच्यामुळं मला त्या माणसाचा इतका तिटकार आहे तेव्हापासनं की मला भयंकर पश्चाताप झाला त्यावेळेस.
अशा प्रकारे पक्षाची प्रतिमा विजय कोलते यांनी शब्द फिरवून त्या ठिकाणी मलिन केली आणि दत्तानांना दिलेला शब्द न पाळता त्यांच्याच विरोधात ते आजारी असताना, पाय फ्रॅक्चर असताना त्यांच्या विरोधात काम करून सासवडमध्ये नासधूस करण्याचं काम, सासवडचं राजकारण बिघडण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी पाप हे विजय कोलतेंनी त्या काळात केलेलं आहे. अशा प्रकारचे अनेक किस्से दत्तानाना जगताप यांच्या नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीत घडलेले आहेत. जनतेच्या कामाचा वसा घेऊन एक वर्षभराच्या अतिशय अल्प काळामध्ये देखील आपण एक नगरपालिकेच्या कार्यकर्तृत्वावर आपला ठसा उमटू शकतो हे दत्तानाना जगताप यांनी दाखवून दिलेलं आहे. अशाच प्रकारचा ठसा इथून पुढच्या काळात नगराध्यक्षांनी उठ उमटवा आणि सासवडच्या प्रगतीला, सासवडच्या विकासाला गती देण्यासाठी प्रयत्न करणारा नगराध्यक्ष मतदारांनी निवडून द्यावा, अशा प्रकारचं मी आवाहन करतो.